स्वामी समर्थ, जय माता दी, जय दुर्गा मा. तर मित्रांनो, दसरा हा नवरात्रीनंतर येणारा एक प्रमुख सण आहे आणि जो अश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी आपण साजरा करत असतो. तर हा सण कसा साजरा करायचा आहे, या दिवशी कोणत्या झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे आणि आपण घरामध्ये शस्त्रपूजा का करतो, त्यामागचं महत्त्व काय आहे, काय एवढे महत्त्वाचे आहेत की शस्त्रपूजा आपल्याला करायची आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये यश, संपत्ती कशी प्रदान करता येऊ शकते, ह्या सगळ्यांची माहिती या व्हिडिओतून मी तुम्हाला आज देणार आहे. आणि तुम्हाला शस्त्रपूजेमध्ये एक असं झाड आहे ज्या झाडाची पूजासुद्धा करायची असते आणि त्या झाडांची पानं त्या शस्त्रावरती टाकायची असतात. तर हे सगळं आपण आता जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की अश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी साजरा केला जाणारा हा सण आहे, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे, ज्याचा संदर्भ भगवान रामाने रावणाचा वध करून दाखवला होता आणि देवी दुर्गेने महिषासुराचा नाश करून या सणाची उत्पत्ती झाली होती. असे दोन घटक या सणाबरोबर जोडले जात आहेत. या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. तर मित्रांनो, या दिवशी शमीचं झाड जे आहे ते तुम्ही घरी घेऊन येऊ शकता आणि तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या अंगणामध्ये ते लावू शकता. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला यश प्रदान होणार आहे. आपट्याची पाने हे सोने म्हणून एकमेकांना वाटणे हे देखील शुभ आहे. रावणाच्या पुतळ्याचे दहन करणे हे या सणाचे महत्त्वाचा विधी आहे. तर दसरा हा साजरा का केला जातो? तर रावणाचा वध केला होता. रामायणातील कथेनुसार भगवान रामाने रावणाचा वध करून सीतेची सुटका केली होती आणि या धर्माचा धर्मावतार विजय मिळवला होता. हा दिवस म्हणजे विजयादशमीचा आणि म्हणूनच हा सण साजरा केला जातो. आणि अजून एक म्हणजे देवी दुर्गेचा विजय. हिंदू पौराणिक कथेनुसार या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध केला होता आणि पृथ्वीचे आपल्या सगळ्यांचे रक्षण केले होते. त्यामुळे आपण हा आनंद या स्वरूपात साजरा करत असतो. नवरात्री उत्सवाचा समारोप. 10वा दिवस हा नवरात्री उत्सवाचा समारोप म्हणून आपण दुर्गापूजा उत्सवाचा उत्सव जो आहे तो करत असतो. असे तीन घटक आहेत जी या दसऱ्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर दसरा हा सण खूप महत्त्वाचा आहे. म्हणजेच काय की वाईटावर चांगल्याचा विजय हा सण दर्शवत असतो. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून ओळखला सुद्धा जातो आणि सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण करत असतो. या सणाला 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असं देखील म्हटले गेलेलं आहे आणि या दिवशी नवीन कार्य सुरू करणे शुभ मानलं गेलेलं आहे. सुखसमृद्धी आणि यशाचे प्रतीक हा दिवस असतो. या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्याने व्यवसाय, करिअरमध्ये यश मिळते, समृद्धी मिळते अशी देखील श्रद्धा आहे. त्यामुळेच तुम्हाला हे झाड या दिवशी घरीसुद्धा तुम्ही विकत आणू शकता आणि तुमच्या बाल्कनीमध्ये, घराच्या जवळपास लावू शकता, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यश मिळेल. कधीही तुम्हाला गरिबीचं तोंडसुद्धा बघायला मिळणार नाही. शनीच्या झाडाचं महत्त्व या दिवशी खूप आहे.
शमीच्या झाडाची पूजा. दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केली जाते, कारण ते समृद्धी आणि यशाचे प्रतीक आहे म्हणून. आपट्याची पाने वाटायची असतात. दसऱ्याला आपट्याची पाने सोने म्हणून एकमेकांना वाटण्याची प्रथा आहे, जी एका प्रकारे शुभेच्छांची देवाणघेवाणच असते. रावण दहनाचा विधी. अनेक ठिकाणी रावणाचा पुतळा जाळून वाईटांवर अंत दर्शवला जातो. म्हणजे आपल्या घरातसुद्धा जी नकारात्मक शक्ती आहे तिच्यावरती आपल्याला जो आहे तो मात करून आपल्याला सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये निर्माण करायची असते आणि माता दुर्गेची आपल्याला प्रार्थना या दिवशी घरामध्ये मंत्रोच्चार करायचे असतात. मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. या दिवशी सकाळी आंघोळ करून मोठ्यांचे आशीर्वाद घेणे खूप शुभ मानलं जातं. आता मित्रांनो, ही आहे जी पूजा तुम्हाला या दिवशी अशा पद्धतीने करायची आहे. आता आपण बघूयात की शस्त्रपूजा ही नेमकी कशी करायची. शस्त्रे स्वच्छ धुवून त्याची पूजा केली जाते. त्याचसोबत देवी अपराजित आणि शमी वृक्षाची पूजा आपण तिथे करायची आहे. या पूजेमुळे शौर्य, समृद्धी आणि कार्यामध्ये यशाची प्राप्ती होते असे मानले जाते. शस्त्रपूजनासाठी अपराजिता देवीचा मंत्र जो आहे ओम अपराजिताय नमः आणि ओम शनिवृक्षाय नमः. शम शम महाशक्ती सर्व दुःख विनाशिनी अर्जुनस्य प्रिय वृक्ष शमीवृक्ष नमाम्यम असे जप जे आहे ते तुम्हाला यावेळी जपायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. कधीही तुम्हाला हार ही पत्करावी लागणार नाही किंवा तुमच्या कामामध्ये तुम्हाला कधीही तोटा सहन करावा लागणार नाही. यासाठी ही जी शस्त्रपूजा करताना हा जो मंत्र आहे तो तुम्हाला अपराजित देवीला तुम्हाला नक्की बोलून दाखवायचा आहे. शस्त्रपूजा करताना मंत्र उच्चार करणं खूपच जरुरीचं आहे. त्यामुळे तुम्हाला जर मंत्र उच्चार येत नसतील तर मोबाईलवरती व्हिडिओवर लावून हे मंत्र तुम्हाला ऐकायचे आहेत किंवा हा मंत्र जो आहे तो स्क्रीनशॉट मारून एका वहीवरती लिहून घ्या आणि शस्त्रपूजा करताना तुम्हाला तो बोलायचा आहे. मित्रांनो, शस्त्रपूजनाची पद्धत म्हणजे सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. पूजेच्या दिवशी स्वच्छतेची खास करून तुम्हाला काळजी घ्यायची आहे. शस्त्रांनासुद्धा घासून पुसून स्वच्छ करायचं आहे आणि ती एका जागी जिथं स्वच्छता असेल, जिथं आपलं मंदिर असेल अशा ठिकाणी तुम्हाला मांडायचं आहे. एका स्वच्छ कपड्यावरती ते मांडून घ्यायचं आहे. शस्त्र देवता असते. शस्त्रांची पूजा करताना काही आपल्याला श्लोक म्हणायचे आहेत आणि त्यानंतर प्रत्येक शस्त्राला अक्षगंध असेल, टीका असेल तुम्हाला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती फुलं व्हायची आहेत, आपट्याची पानं तुम्हाला व्हायची आहेत आणि त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यांना नैवेद्यसुद्धा तुम्हाला दाखवायचा आहे. या दिवशी गोडाचा नैवेद्य दाखवा, नाही जमलं तर अगदी खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. काही ठिकाणी या दिवशी शस्त्रांच्या समोर नारळ फोडण्याची देखील पद्धत आहे. त्यानंतर शमी वृक्षाला स्पर्श करून त्याची पूजा देखील केली जाते, कारण हा वृक्ष कुरुक्षेत्रातील युद्धासाठी अर्जुनाने पांडवांनी वापरला होता.
आणि त्यानंतर तुम्हाला अपराजित देवीची सुद्धा इथे तुम्हाला पूजा करायची आहे, तिचंसुद्धा नामस्मरण इथे करायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, अशी पूजा तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी करणं खूपच शुभ ठरणार आहे. कारण की तुमचा कोणताही बिझनेस असू द्या किंवा घरातील तुमच्या कोणत्याही वस्तू असू द्यात, मग ज्या की तुमच्या गाड्या असू द्या, त्या सगळ्यांची पूजा करताना तुम्हाला हा मंत्र जो आहे तो नक्की बोलायचा आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये यश, प्रगती, समृद्धी तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या जीवनामध्ये कधीही तुम्हाला हार किंवा तोटा तुम्हाला सहन करावा लागणार नाही. त्यासाठी ही पूजा खूप महत्त्वाची आहे. अनेक शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की दसऱ्याची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. तर मित्रांनो, या दिवशी असा एक खास उपाय म्हणजे या दिवशी तुम्ही शमीवृक्षाची पूजा तर करणारच असाल, पण त्याचबरोबर शनीचं जे एक पान आहे, शनिवृक्षाचं एक जे पान आहे, ते पान तुम्हाला तुमच्या जे कोणता तुमचा बिझनेस असेल किंवा तुमचं काही एक असेल तिथे तुम्हाला हे पान जे आहे ते या दिवशी तुम्हाला व्हायचं आहे. म्हणजे जिथे तुमची लॉकर असेल किंवा जिथे तुम्ही पैसा ठेवण्याची जागा असेल किंवा जो तुमचा बिझनेस जर असेल तिथं तुम्ही पूजा मांडली असेल, मग ती शस्त्रांची पूजा असू द्यात किंवा अजून कोणतीही पूजा असू द्यात, या पूजेमध्ये तुम्हाला एक जरी शनिवृक्षाचं पान जरी वाहिलं तरी तुम्हाला यश हे प्रदान होणार आहे. कारण की शनिवृक्षाचं या दसऱ्या दिवशी खूप महत्त्व आहे. त्यामुळे शनीच्या पानाचा हा उपाय करायला विसरायचा नाही. शस्त्रपूजेमध्ये शनीचं पान जे आहे ते तुम्हाला व्हायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या दिवशी विद्येची देवता मानल्या गेलेल्या सरस्वती देवीची पूजन या दसऱ्या दिवशी तुम्हाला करायचं असतं. याच दिवशी अपराजित देवीची पूजा आपण करत असतो. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या वह्या, पुस्तकं जे काही आहे अभ्यासाचं ते सगळ्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे आणि त्यामुळेच आपल्या मुलाला जे आहे त्या अभ्यासामध्ये यश प्रदान होत असतं, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत असते. तर या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, त्या दसऱ्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायला हव्यात, जेणेकरून आपल्या घरातील जे काही लोकं आहेत त्यांना यश मिळावं, त्यांची उन्नती व्हावी आणि भरभरून असं त्यांना सुख प्राप्त व्हावं. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना पण दसऱ्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.